मान वर करून जगायला शिकवलं माझ्या भीमाने, शिक्षणाचे महत्त्व समजावले माझ्या भीमाने, अन्यायाविरुद्ध लढायला शिकविले ज्याने, माझे शतशत नमन चरणी. आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. अशा महामानवाच्या जयंतीनिमित्त तमाम पिंपळनेरकरांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सुवर्णा रविंद्र आजगे, भारतीय जनता पार्टी, जिल्हा चिटणीस ग्रामीण, पिंपळनेर.